मला असं वाटतं हे सगळं नाटक आहे. विरोधकांची जी जागा आहे, स्पेस आहे, ती खाण्यासाठी म्हणून भांडण करायचं नाटक हे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आपल्याला करताना दिसते. हे त्यांचं सेटिंग आहे, नाटक आहे,
तुम्ही एक
Ravindra Chavan म्हणतायत दोन तारखेपर्यंत.
दोन
खोटं आहे, काही होत नाही दोन तारखेला.
तुम्ही एक व्हिडिओ
Ravindra Chavan खोटं बोलतायत. हे फक्त ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका चालू आहेत त्याच्यामध्ये मायलेज खाण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांचा एकत्र हा खेळलेला डाव आहे.
आज पण आपण जर बघितलं तर मनसेचे बरेच जण भाजपमध्ये जातात. Dombivli मध्ये पक्षफुटीचं एक
तर मला असं वाटतं हे सगळे आमिष दाखवून फोडाफोडी करण्याचा जो प्रयत्न आहे हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट सातत्याने आपल्याला करताना दिसत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या गोष्टी घाबरत नाही. आमचे कार्यकर्ते हे एकनिष्ठ आहेत, जे आहेत ते, आणि ते प्राणपणाने या निवडणुका लढतील.
पण प्रकाश भोईरांचं मोठं नाव आहे Dombivli त, तुम्हाला पक्षाला सेटबॅक बसेल असं वाटत नाही?
नाही, मला असं वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद हा महाराष्ट्र सैनिक आहे, कोण नेता नाही.
तुम्ही एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे. याच्या अगोदर देखील तुमच्या दुकानाला टोला लगावला होता, ट्रोलर्स ट्रोलर्स कडून केला जात होता. आता देखील तुम्ही म्हणताय की भाजपच्या जे ट्रोलर्स करतायत त्यांना ही व्हिडिओ समर्पित. नक्की तुम्हाला काय व्हिडिओतून म्हणायचं आहे?
ना सातत्याने माझ्या व्यवसायाला आणि मला Trolling करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता प पक्षाचे काही माझे हितचिंतक आहेत ते करतायत, सातत्याने व्हिडिओ टाकतायत की परप्रांतीय पदार्थ माझ्या दुकानात विकले जातात. माझा त्यांना प्रश्न आहे, इडली सांबार महाराष्ट्रीयन पदार्थ आहे का? हे जे काय रस्त्यावरचं चायनीज विकतात तो काय महाराष्ट्रीयन पदार्थ आहे का? चिकन टिक्का महाराष्ट्रीयन पदार्थ आहे का? जी काय Biryani Narendra Modi साहेबांनी जाऊन Nawaz Sharif यांच्याकडे खाल्ली तो काय गुजराती पदार्थ होता का? त्यामुळे कुठला पदार्थ मराठी आहे, कुठला पदार्थ परप्रांतीय आहे? मग काय महाराष्ट्रात फक्त वडापावच विकायचा का मराठी माणसांनी? मराठी माणसांनी दुसरा व्यवसाय करायचा नाही का? आणि हे यांचे बगलबच्चे इथे बीफ बॅन करणार आणि बीफ एक्सपोर्ट करणार, त्यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाचं काय म्हणणं आहे? या सगळ्याची उत्तर त्यांना द्यावी लागतील.
त्यामध्ये राज ठाकरेंना देखील सवाल उपस्थित केलाय तुमच्या नेत्याचा.
मी परत तोच माझा प्रश्न आहे ना, मोदीजी Biryani खातात ती हिंदुस्थानी आहे का पाकिस्तानी आहे? एकदा उत्तर द्यावं त्यांनी.
काल.
तपोवनचा प्रश्न जो आहे हा खरं तर खूप गंभीरपणे चाललेला आहे. काल राज ठाकरेंनी देखील या संदर्भात स्वतः त्यांचं मत स्पष्ट केलेलं आहे आणि मनसे देखील त्या लढ्यात सहभागी होणार असल्याची भूमिका आहे.
असं आहे, आमचा पक्ष जेव्हा सत्तेत होता Nashik मध्ये त्यावेळेला अतिशय सुंदर असं जंगलात तिथे जे जंगल आहे, जी वनखात्याची जमीन आहे, त्याचा वापर करून तिकडे एकही झाड न तोडता इतकं सुंदर Botanical Garden आम्ही बनवलं.
संवर्धन केलं त्या वनजमिनीचं आणि तिथे भाजपला दत्तक घेतो म्हणून सांगणारे मुख्यमंत्री आज एवढी झाडं मोठ्या प्रमाणात कत्तल करतायत. याच्यातच प्रत्येकाची नियत काय आहे ते कळतं.
खरं तर गिरीश महाजनांनी जी झाडतोड किंवा वृक्षतोडी संदर्भात बोलले ते त्याच्यावरनं अनेक टीका टिप्पणी झाल्या, मात्र आता त्यांनी त्याची व्याख्या बदलली आहे. आम्ही झाड नाही तर आम्ही रोपं काढणार आहोत, रोपटी काढणार आहोत असं ते म्हणतायत. नेमकं
या हाताची थुंकी त्या हातावर झेलणं हे गिरीश महाजनांचं कौशल्य आहे आणि त्याचे ते पणाला लावत असतात नेहमी.
तर बी एम सी निवडणूक जवळ येते, तसे तसे जसे अनेक जे पक्ष आहेत ते अनेक महोत्सवाला भेट आहेत. काल उद्धव ठाकरे यांनी मालवण मालवणी महोत्सवाला भेट दिली. राज ठाकरे देखील मागच्या आठवड्यात भेट द्यायला गेले होते. काय सांगाल, मराठी माणसाला साथ घालण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू हे महोत्सवाला भेट देतात?
मराठी माणसाला साथ घालायला कशाला पाहिजे? Marathi Manoos हा आमच्याच बरोबर आहे आणि आमच्याच बरोबर राहील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.